पराठा करून घेतला आहे. लिंबू ठेवून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ढाबा स्टाईल rajma Chhole बघणार आहोत. इथे मी छोले एक कपभर छोले घेतले होते आणि रात्रभर भिजत घालण्यासाठी ठेवले आहेत आणि छान असे आपले छोले फुलले आहेत. तर इथे बघू शकता छान आपले छोले भिजून रेडी झाले आहेत. तर आपण कुकरमध्ये लावून घेणार आहोत. आपण कुकरमध्ये 2 तमालपत्र आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. छोले खाल्ल्याने ॲसिडिटी वाढते, त्यासाठीच आपण इथे लसूण आणि तमालपत्र घालून घेतलं आहे. पाणी घालून घेणार आहोत इथे आपण. चवीनुसार मीठ थोडंसं घालून घ्यायचं आहे आपल्याला. कुकरला झाकण लावून आपण राजमा शिजवण्यासाठी 5 ते 6 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर राजमा छोलेसाठी इथे मी साहित्य घेतले आहेत. एक मोठा कांदा घेतला आहे, 2 टोमॅटो घेतले आहेत, 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, 1 चमचा जिरे घेतले आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा चाट मसाला घेतला आहे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. इथे मी 1 तमालपत्र, 3 लवंग घेतली आहेत, 2 हिरवी इलायची घेतली आहे आणि मोठी काळी इलायची 1 घेतली आहे, दालचिनी 1 घेतली आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. आपण त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेणार आहोत, खडे मसाले घालून घेणार आहोत. आणि छान याला असं आपण परतून घेणार आहोत. जिरे घालून घेणार आहोत. जिरेही छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा घालून घेणार आहोत आपण. कांदा मी इथे उभा चिरून घेतला आहे आणि आपण या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे कांद्याला. कांदे आपले थोडेसे परतून झाले आहेत तर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेणार आहोत आणि त्यालाही छान असं परतून घ्यायचं आहे.
तर आपले कांदे आणि टोमॅटो छान असे नरम झाले आहेत. तर आपण गॅस बंद करून घेऊया. नरम होण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटं लागली आहेत. आणि इथे गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवूनच कांदे आणि टोमॅटो नरम होऊन दिले आहेत. आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर मिक्सरला फिरवून घेणार आहोत आपण हे. तर आपण आपले छोले शिजलेत का नाही एकदा बघून घेऊया. तर आपले छोले छान शिजले आहेत. तर इथे बघू शकता छान असे फुलले आहेत छोले, अगदी नरम असे झाले आहेत. याच कढईमध्ये आपण भाजी करून घेणार आहोत राजम्याची. तर मी तेल घालून घेते. तेल मी साधारण 3 माप एवढे घातले आहेत. तेल आपलं छान तापलं आहे. तर आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे टोमॅटो आणि कांद्याचं वाटण करून घेतलं होतं ते आपण इथे घालून घेणार आहोत. त्यालाही छान आपण परतून घेणार आहोत. छान असा खमंग वास येत आहे मसाल्याचा. तर छान याला आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. हळद घालून घेणार आहोत इथे आपण. मसाला घातल्यानंतर गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि सगळे आपण ड्राय मसाले यात घालून घेणार आहोत. तर इथे गरम मसाला घालून घेते मी, लाल तिखट घालून घेते आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाल्याला तेल छान सुटूपर्यंत आपण परतून घेणार आहोत. मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. तर आपण यामध्ये राजमा घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत.
मीठ आपल्याला चवीप्रमाणेच घालायचं आहे, कारण की राजमा शिजत असतानाही आपण मीठ घालून घेतलं होतं. आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसाला इथे आपण घालून घेणार आहोत आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवून राजमा छान असा शिजवून घेणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आपण आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपला ढाबा स्टाईल rajma chole रेडी झाला आहे इथे. तर आपण गॅस बंद करून घेऊया. तर इथे मी जीरा राईस घेतला आहे आणि आपली राजमाची भाजी घेणार आहे मी इथे. आणि इथे मी लच्छा पराठा करून घेतला आहे. सोबतच आपण कांद्याची स्लाइस ठेवून घेणार आहोत, लिंबू ठेवून घेणार आहोत. तर आपली छान अशी राजमाची रेसिपी तयार झाली आहे आणि इथे राजमा थाळी मी करून घेतली आहे. रेसिपी कशी वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. राजमा छोलेची रेसिपी चवीला अप्रतिम झाली आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे राजमा ढाबा स्टाईल राजमा नक्की करून पहा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.